नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज ग्वाल्हेर हायकोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला प्रतिमा लावण्याबाबत झालेल्या वादाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भारत स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष झालेली आहेत. असं असताना घटनेचे शिल्पकार बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा ग्वाल्हेर हायकोर्ट, मध्य प्रदेश या ठिकाणी लावण्यास काही उच्चवर्गीय वकिलांनी विरोध केला आणि त्यावर बवाल झालेला आहे आणि आंदोलन झालेलं आहे. हायकोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती लावू नये असे उच्चवर्गीय काही वकील आहेत आणि त्यांनी विरोध केलेला आहे. आणि त्यातच भीम आर्मीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्ती ही हायकोर्टात लागलीच पाहिजे यासाठी आंदोलन छेडण्यात आलं आणि सव्वीस तारखेला ते आंदोलन करण्यात येणार होतं, पण त्या आंदोलनाला स्थगिती मिळाली. तिथल्या सरकारनं विरोध केला आणि देशाला देशामध्ये या संदर्भात चर्चा होत आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांनी लिहिलेलं घटना आणि ही घटना आता धोक्यात येत चाललेली आहे. आणि त्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे हे वेगवेगळ्या प्रकारे नॅरेटिव्ह सेट करत आहे. वृत्तपत्रामध्ये किंवा प्रिंट मीडियामध्ये त्यांचे जे काही गोदी मीडिया चॅनल आहे, भारतीय जनता पार्टीला मानणारे लोक आहेत, ही त्या पद्धतीने या देशामध्ये नेरेटिव्ह सेट करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि त्यांचे विचार अंमलात आणायचे नाही असा काही प्रकार मध्य प्रदेशच्या ग्वाल्हेर हायकोर्टामध्ये चाललेला आहे. पूर्वीपासून मनुवाद या देशावर हाबी आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी घटना आणून मनुवादाला चाप लावलेला आहे. आणि आता या देशामध्ये आंबेडकरवाद आणि ब्राह्मणवाद अशी एक लढाई चालू आहे आणि त्या लढाईचा एक भाग म्हणून राजस्थ मध्य प्रदेशमध्ये ग्वाल्हेर येथील हायकोर्टाच्या इमारतीवर इमारतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा लावण्याबद्दल वाद होत आहे. हे एक शोकांतिका आहे, एक शर्मबाद बाब आहे. अजूनही उच्चवर्गीय लोकांना आपल्या मानसिकतेमध्ये बदल करावा असं वाटत नाही आणि ती मानसिकता भारतीय जनता पार्टीच्या आर एस एसच्या लोकांमध्ये अजून लोकांमध्ये तेवत ठेवायचं आहे आणि या देशामध्ये जातीय वाद तसे धार्मिक वाद उफाळून आणायचा आहे. आणि लोकशाहीच्या नावाखाली जो भांडवलशाही चालू आहे त्या भांडवलशाहीची काही धोरणं आहेत जे गरिबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत करण्याचं काम चाललेलं आहे आणि हे कुठेतरी खंडित चालू राहावं आणि येथील लोक जागृत होऊ नये म्हणून मेनस्ट्रीम प्रिंट मीडिया हा लोकांची दिशाभूल करतायत, वेगवेगळे नॅरेटिव्ह सेट करताहेत आणि घटनाचा द्रोह, घटनाभंग वारंवार होत आहे. आता मध्य प्रदेश सरकारमध्ये ती जबाबदारी आहे. मध्य प्रदेश सरकारचे मुख्यमंत्री आहेत, ते ओबीसी आहेत, यादव काय आहेत. आता त्यांची त्यांची ही जबाबदारी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा त्या ठिकाणी लावण्याच्या दृष्टीनं सरकार म्हणून ते काय प्रयत्न करतात. भारतीय जनता पार्टी राम मुंह में राम और बगल में सूर्य अशी काही त्यांची वृत्ती चाललेली आहे आणि देशामध्ये जो अतिरेक निर्माण झालेला आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे आणि लोकांनी सकारात्मक दृष्टिकोनातून देखील बघितलं पाहिजे. तसेच प्रतिमेला समर्थक आणि विरोधक यांनी देखील या संदर्भात विचार करायला पाहिजे. जे समर्थक आहेत प्रतिमा लावणारे, त्यांनी देखील प्रतिमा लावण्याच्या वा वादामध्ये पडण्यापेक्षा बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जे आहेत ते लोकांपर्यंत कसे रुजतील, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराप्रमाणे राज्य सरकार किंवा केंद्र सरकार चालत नसेल तर त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं आंदोलन होणे गरजेचं आहे. तशी आंदोलन होताना दिसत नाही. भांडवलशाही लोकशाहीला चाप लावण्यासाठी लोक रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. प्रत्येक सरकारच्या धोरणाला विरोध करणं गरजेचं आहे, पण असा विरोध विरोधकांपर्यंत होताना दिसत नाही. या देशामध्ये आंबेडकरवाद आणि ब्राह्मणवाद जी खरी लढाई चालू आहे, यामध्ये आंबेडकरवादी विचाराची बरीच लोक आहेत, पण त्यांची दिशा ही चुकत चालल्याची दिसून आलेला आहे. जे आंबेडकरीवादी विचाराचे लोक निवडून आलेले आहेत राखीव कोट्यातनं, त्यांना संसदेमध्ये या गोष्टी करणं भाग आहे. ते खासदार आहेत, काही आमदार आहे, काही राष्ट्रपती मुर्मू सारखे आदिवासी समाजाचे, मागासवर्गीय समाजाचे जे आज सत्तेवर आहे, यादव सरकार ओबीसी मध्य प्रदेश सरकारमध्ये आहे, भारताचा पंतप्रधान ओबीसी आहे. आणि असं असताना देखील या ठिकाणी जी मानसिकता आहे ती ब्राह्मणवादाची आहे, मनुवादाची आहे आणि या मानसिकतेमध्ये बदल होणं गरजेचं आहे. आणि भारतीय जनता पार्टी आर एस एसच्या लोकांनी हे समजून घ्यायला पाहिजे. जर आपण दहा वर्षापासून या सत्तेवर आहे, देशामध्ये बहुतांश राज्यामध्ये जवळजवळ वीस राज्यामध्ये तुमची मुख्यमंत्री आहे, केंद्र तुमच्या हातात आहे. असं असताना घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोवरनं वाद व्हावा हे बरोबर नाही आहे. देशामध्ये सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था राखून देशाची आर्थिक प्रगती करणं गरजेचं आहे. आर देशाला एकविसव्या शतकाला शतकाकडे नेताना स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही जी काही फळं आहे ती सर्वसामान्य माणसाला, नागरिकांना मिळावी आणि त्या दृष्टीनं शासनाने प्रयत्न करणं गरजेचं आहे. पण या ठिकाणी तर प्रयत्न केले जात नाहीत आणि न्यायालयामध्ये देखील न्यायालयाचे जे वकील मंडळी आहे ते देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा लावू नये म्हणून जे काही आंदोलन आणि वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न करतो आहे तो चुकीचा आहे. या संदर्भात दोन्ही बाजूच्या वकिलांनी, मग उच्चवर्गीय जे विरोध करणारे, बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला विरोध करणारे आणि समर्थन करणारे यांनी सौपचारिक चर्चा करावी आणि कायदेशीर बाबी हाताळावे आणि कायदा नियम करून त्या गोष्टी पुढे व्हाव्यात अशी अपेक्षा आहे. आणि देशामध्ये सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था कशी राखता येईल, सर्वसामान्य माणसाला लोकशाहीची फळं कशी मिळता येतील हे बघणं गरजेचं आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.